मित्रांनो, आपल्या आजूबाजूला कित्येक स्वप्न जन्म घेतात, पण सगळ्यांची स्वप्न पूर्ण होतात का? तर नाही. कारण काही स्वप्न परिस्थिती समोर हरतात, पण काही स्वप्न परिस्थितीवर मात करून इतिहास घडवतात. असंच एक स्वप्न पाहिलं पिंपरी चिंचवडमधल्या श्रावणीने. कासारवाडीतील महापालिकेच्या शाळेत शिकणारी ही मुलगी श्रावणी, घरची परिस्थिती जेमतेम, पण डोळ्यातील स्वप्न मात्र आकाशा एवढं. अभ्यास, जिद्द, चिकाटी यांच्याशी तिने कधीच तडजोड केली नाही. कारण आईच्या डोळ्यातील काळजी, वडिलांचा संघर्ष हे सगळं तिने जवळून अनुभवलं होतं. म्हणून तिने कधीच हार मानली नाही. कारण तिच्या मनातील एक आवाज तिला सतत सांगत होता, माझं स्वप्न या जगाच्या पलीकडचं आहे. आणि अखेर तो दिवस आला. जर्मनीतील Robert Bosch United of College या जागतिक दर्जाच्या संस्थेत तिची निवड झाली. एवढंच नाही तर तब्बल 1 कोटी रुपयांची स्कॉलरशिप मिळवून श्रावणीने इतिहास घडवला आणि ही शिष्यवृत्ती मिळवणारी ती महाराष्ट्रातून पहिली विद्यार्थिनी ठरली. तो दिवस फक्त श्रावणीसाठी नव्हता, तो दिवस होता आईच्या डोळ्यातील अभिमानांच्या अश्रूंना अर्थ देणारा. तो दिवस होता वडिलांच्या घामाला यशाचं रूप देणारा. तो दिवस होता शिक्षकांच्या मेहनतीला मुकुट घालणारा. तो दिवस होता संपूर्ण पिंपरी चिंचवडसाठी प्रेरणा ठरणारा. एवढंच नाही तर महापालिकेचे आयुक्त स्वतः तिच्या घरी जाऊन तिचा सत्कार करून आले. श्रावणीची ही गोष्ट आपल्याला शिकवते की परिस्थिती काहीही असो, महागड्या कोचिंग क्लासेस असो किंवा सरकारी शाळा, जिद्द आणि मेहनत खरी असेल तर जग तुम्हाला थांबवू शकत नाही. मित्रांनो, आज आपण जिथे असाल तिथे आपले 100% योगदान द्या. आपल्या अभ्यासावर आणि आपल्या टार्गेटवर फोकस करा, कारण तुमचे आई वडील तुमच्या यशाची वाट पाहत आहे. श्रावणी, तू केवळ कुटुंबाचं नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं नाव उंचावलं आहेस.